माझ्या गेल्या तीन तारखेपासून मी बाहेर पडलेली आहे घराच्या आणि अजून प्रचार करत काल आ, होते काल रात्रीपर्यंत लिटरली मीटिंग घेत होते आज थोडी उशिरा बाहेर पडली माझी प्रकृती खराब आहे मला व्हायरल इन्फेक्शन झालेलं आहे आणि प्रतिसाद प्रचंड आहे तुम्ही सर्वांनी पाहिलाय सोशल मीडियावर आहे सभा कव्हर केलेल्या आहेत चांगला प्रतिसाद मला प्रत्येक ठिकाणी मिळाला आणि जे काही फेक नरेटिव्ह तयार झाले होते लोकसभेच्या निवडणुकीमध्ये ते सगळे फेक नरेटिव्ह मला वाटतं यावेळी अत्यंत रद्द बादल ठरतील अशी परिस्थिती मला वाटते आज कशा पद्धतीने मला मराठवाड्यामध्ये महाराष्ट्रामध्ये मी विदर्भात गेले प्रचला पश्चिम महाराष्ट्रात गेले मराठवाड्यामध्ये काम केलं उत्तर महाराष्ट्रात गेले सगळ्या ठिकाणी मला असं वाटते की एक महायुतीच्या बद्दलची सकारात्मक भावना मला दिसलेली आहे बऱ्याच वेळ अंशी निवडणुका ह्या लोकलच आहेत ना आता कारण विधानसभा असल्यामुळे अनेक उमेदवार रिंगणात आहेत तर मतांचं मताधिक्य जे आहे ते काही फक्त जिथे डायरेक्ट फाईट आहे अशा मतदारसंघात सोडलं तर मताधिक्य फार राहील असं नाही डिव्हिजन खूप दिसत आहे आणि प्रतिसाद चांगला आहे तोकाचं जातीय राजकारण लोकसभेपासून ते आतापर्यंत पाहायला पाहिला नव्हतं फक्त कारण अगदी पूर्ण रंगच बदलला होता म्हणजे ठीक हे मुद्द्यापासून ते जातीय राजकारण मराठा जो तो ओबीसी वादासारखं खास करून तुमच्या बाबतीत देखील निवडणुकीच्या प्रभावानंतर तुम्ही राज्यभरात फेरला काय प्रतिशत जनाला या राजकारण मी ते निवडणूक जेव्हा लढले आणि त्या निवडणुकीचा निकाल लागला त्या दिवशी ती निवडणूक मी सोडून दिली तिथे पण निश्चितच प्रत्येकाच्या प्रचारामध्ये माझ्या प्रभावाचा उल्लेख नक्कीच आहे परंतु तो एक कार्यकर्त्यांनी घेतलेला निर्णय की कार्यकर्त्यांना तो भरून काढण्यासाठी कसा विजय मिळवता येईल याच्याकडे त्यांची एक तळमळ दिसते आहे परंतु मला स्वतःचा माझा जो पिंड आहे मी जे राजकारण आतापर्यंत करत कर आलेली आहे त्याच्यामध्ये माझ्याकडे जे पंडित दीनदयाळ उपाध्यायांनी आम्हाला एक संदेश दिलेला आहे त्या संस्कारात आमचा पक्ष वाढलेला आहे तर एकात्मता एक मानवतावादाकडे माझा जास्त कल राहिलाय जेवढा माणसांसाठी आपण काम करू तळागाळातल्या माणसांसाठी काम करू तेवढंच मला वाटतं योग्य राहील त्या पर्वाचा अनेकांना कार्यकर्ता म्हणून देखील पश्चाताप ज्या पद्धतीने आहे की जर ताई आल्या असतात तर चांगलं नसतं पण त्या पर्वाचा फायदा माहिती होता दिसतोय कारण पण राजकारण करत असताना नेत्यांवर कार्यकर्त्यांचं अति प्रेम आणि नेत्यांनी मोठं मन ठेवणं हेच आवश्यक आहे छोटे मनसे बड़ा नाही होता मनसे कोई खडा होतात त्यामुळं आमच्या नेत्यांनी सांगितलंय नेत्याचं मन जर स्वतःच हा त्याच्यात गुरफटून राहिलं तर आवश्यक कार्यकर्त्यांना एनर्जी कशी मिळेल त्यामुळे मी जेवढी एनर्जी ऊर्जा पॉझिटिव्ह देता येईल तेवढी दिलेली आहे लोकसभा निवडणुकीमध्ये माझ्या कार्यकर्त्यांनी हाताळली असं मला वाटत नाही संघर्ष यात्रेनंतर मला वाटतं ही निवडणूक अशी आहे की दुसऱ्या किंवा तिसऱ्या नंबरवर तुमच्या सभा आहेत गडकरी देवेंद्रजी आणि त्यानंतर तुम्ही अकरा सभेचा बघितला सर्वाधिक मागणी तर सभेला एकोणीस ला स्वतः एवढी टफ निवडणूक लढवत होती काई, काई मी आ, तरी मी महाराष्ट्र होत्या यावेळी उलट थोडस असं झालं की सकाळच्या सभांचा कल थोडा कमी वाटला मला त्यामुळे आम्हाला जे सात आठ सभा रोज घ्यायची सवय होती त्या दररोज होऊ शकत नव्हत्या आणि आमच्या राष्ट्रीय नेत्यांच्या सभा असल्यामुळे अनेक वेळा आमच्या सकाळच्या टप्प्यातल्या सभा आम्ही रद्द करत होतो परंतु तेवढ्याच सभा मी पूर्वी घेतल्या होत्या मला नाही वाटत जेव्हापासून मी राजकारणात आले राज्याच्या तेव्हापासून असं कधी झाले की सभा राज्यभर मी घेतल्याने यावेळी पण तशीच मागणी होती मला काही वेगळी निवडणूक आहे असं वाटलं नाही हा एक फरक झाला की मागच्या वेळी मी कॅबिनेट मंत्री होते राज्याची आणि आता पाच वर्ष मी बाहेर राज्यात राहून परत इथे ऍक्टिव्ह होऊन परत तेवढीच मागणी असते हे एक मला चांगलं वाटलं बंडखोर <coughs> दिले आहेत बंडखोरांना आता ज्यांनी फॉर्म भरले तेही माझेच आहेत भावाचे आहेत पण आता राजकारणातली महत्वाकांक्षा प्रत्येकाला असते पण शेवटी युती धर्म आपल्याला पाळावा लागतो आणि त्याच्यामुळे आपण तो प्रयत्न जास्तीत जास्त केलाय की जास्तीत जास्त आपण महायुतीला ताकद देण्याचा प्रयत्न सभा महाराष्ट्र आणि मला काही असं वाटत नाहीत राजकारण बघता काल अगदी तावडेवर होणारे आरोप असतील किंवा एकंदरीतच भाजपला सर्व सगळ्या बघून घेऊ राज्याच्या नेता कालच्या प्रकरणाला कसं बघताय खास करून तावडे यांना ज्या पद्धतीनं घेण्यात आलं असेल खरं मी खूप रात्री उशिरा ते पाहिलं मला असं वाटतं की राजकारणामध्ये विनोदजींचं राजकारण मी माझ्या लहानपणापासून पाहते ते आमचे अत्यंत मेच्युअर नेता आहेत आणि त्यांनी असं करणार असं मला स्वप्नातही वाटत नाही त्यामुळे मला असं वाटतं की त्यांच्या बाबतीत काहीतरी चुकीची घटना घडली आहे काहीतरी चुकीची माहिती गेलेली आहे आणि विनोदजी असं करतील असं कोणाही भाजपच्या कार्यकर्त्याला विश्वास असणार एखाद्या वयस्कर माणसाला आणतात आणि ते इश्यू करतात तर बोगस मतदान बोगस मतदान हा इश्यू आम्हाला लहानपणापासून आम्ही ऐकतोय तसं करता येत असतं तर मग आम्ही पण पडलोय ना इलेक्शनमध्ये असं नाही आहे की नाही पडलोय पडण्यासाठी बोगस मतदान असतं का त्यांचं जे इशू करतायत ते नेहमी बोगस मतदान म्हणजे जनसमर्थन आमच्या बरोबर नाही असं त्यांचा सांगण्याचा जो हेतू आहे तो, तो चुकीचा आहे जर कुठे काही घटना घडली असेल तर इलेक्शन कमिशन योग्य ती कारवाई करायची होती ते काय करतायत याचं उत्तर मी नाही तुम्हाला वाटतंय का पण असं विभाजन ओबीसी मला असं वाटतं की लोकांनी महायुतीकडे मताचा कल जास्त ठेवलेला आहे आणि मी हे अनेक वेळा सांगितले थोडेसे पडसाल हे निवडणुकींचे बॅक टू बॅक असल्यामुळे लोकसभा आणि विधानसभेचे एक असणारच आहेत महायुतीचा चांगला विजय होईल असं मला वाटतं आम्ही पूर्ण बहुमताने सरकार स्थापन करू असं मला विश्वास महायुतीचा चांगला विजय होईल असं वाटत असेल तर दोन मंत्री तुमच्या एकंदरीत विजयाचा वाटा पाहता मिळतील परेला ते माझ्या हातात तरी नाही ते आमचे केंद्रीय कोर कमिटी ठरवेल काय करायचं ते पण दोन आमदार नक्कीच मिळालेत ऑलरेडी मी आमदार आहे आणि परळीची निवडणूक एवढी सहज झालेली आहे <laughs> राज्यात अशी कुठलीच सहज निवडणूक नाही असं माझं म्हणणे एवढे बलाढ्य दोन म्हणजे मी बलाढ्य विरोधक असून मी त्यांचं काम करते त्यामुळे विरोध असा फार नाहीये आम्हाला एक वेगळे आम्हाला पहिल्यांदा शोधावं लागेल दुसरं बटन आमच्यासाठी ते नवीन आहे त्यांनी तरी कमळातून गेलेले आहेत पण आम्हाला आमच्या कार्यकर्त्यांना कमळ शोधायची सवय पहिल्यांदाच तुम्ही हो, हो है। ना गुप्त मतदान आहे म्हणा <laughs>